राहुल गांधी भारतीय आहेत की ब्रिटिश, हा प्रश्न काही केल्या त्यांचा पिच्छा सोडायला तयार नाहीये. आजवरती अनेकदा राहुल गांधींच्या नागरिकत्वावरून विरोधक त्यांना घेरण्याचा प्रयत्न करत असतात. राहुल गांधींनी त्यांचं नागरिकत्व सिद्ध करावं अशी मागणी सुद्धा वेळोवेळी जोर धरते. त्यामुळे आता ऐन विधानसभा तोंडावर असताना भाजपकडून हा सिटिझनशिप बॉम्ब टाकला गेला. भाजपचे सुब्रमण्यम स्वामी यांनी राहुल गांधींविरोधात कोर्टात याचिका दाखल केली आहे, ज्यात राहुल गांधींनी इंग्लंडचं नागरिकत्व स्वीकारलं होतं, त्यामुळे त्यांचं भारतीय नागरिकत्व रद्द करावं अशी मागणी स्वामी यांनी त्यांच्या याचिकेत केली आहे. जर सुब्रमण्यम स्वामी यांच्या मागणीनुसार राहुल गांधींचं नागरिकत्व रद्द झालं तर काय काय अडचणी येऊ शकतात? आता या मुद्द्याला हात घालण्याचं नेमकं कारण काय? ब्रिटन आणि भारत या दोन पैकी राहुल गांधी कोणता पर्याय निवडणार? पाहूयात आजच्या आपल्या व्हिडिओतून. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय LagavBatti. राहुल गांधींच्या नागरिकत्वाचा मुद्दा काही केल्या पाठ सोडायला तयार नाहीये. निवडणुका जवळ आल्या की राहुल गांधींच्या नागरिकत्वाचा मुद्दा येतोच येतो. राहुल गांधी नेमके भारतीय आहेत की ब्रिटिश यावरून प्रश्न उपस्थित करत त्यांच्यावरती टीका केली जाते. त्यातच आता भाजप नेते सुब्रमण्यम स्वामी यांनी दिल्ली उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. काँग्रेस नेते आणि लोकसभेतील विरोधी पक्ष नेते राहुल गांधी यांचं भारतीय नागरिकत्व रद्द करावं अशी याचिका केली आहे. आपल्या मुद्द्यांना पुरावा म्हणून सुब्रमण्यम स्वामी यांनी दोन हजार तीन आणि दोन हजार नऊ सालच्या ब्रिटनमधील काही कागदपत्रांचा देखील दाखला दिलाय. सोबतच गृह मंत्रालयानं राहुल गांधींचे नागरिकत्व रद्द करावं असे आदेश द्यावेत अशी मागणी सुद्धा त्यांनी त्यांच्या याचिकेत केली आहे. त्यामुळे आता राहुल गांधींच्या अडचणींमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. ऑगस्ट दोन हजार एकोणीस मध्ये सुब्रमण्यम स्वामी यांनी केंद्र सरकारला एक पत्र लिहिलं होतं. या पत्रात त्यांनी राहुल गांधींकडे ब्रिटनची नागरिकता आहे आणि त्यांचा देशाचा पासपोर्ट सुद्धा त्यांच्याकडे असल्याचा दावा केला होता. भारतीय संविधानातील कलम नऊचा दाखला देत कोणत्याही व्यक्तीकडे कुठल्याही एकाच देशाची नागरिकता असू शकते, त्यामुळे सिटिझनशिप ऍक्ट एकोणीसशे पंचावन्नचं राहुल गांधींनी उल्लंघन केलंय. त्यांच्याकडून भारताची नागरिकता काढून घेण्याची मागणी सुब्रमण्यम स्वामी यांनी केली आहे. त्याप्रमाणे केंद्र सरकारने तीस एप्रिल दोन हजार एकोणीसला राहुल गांधींना एक नोटीस पाठवली खरी, प्रत्यक्षात मात्र काहीच घडलं नाही. स्वामी यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी अनेकदा केंद्राकडे त्यांच्या तक्रारीची अपडेट मागितली, पण केंद्रानं त्यांना कोणतंही उत्तर दिलं नाही आणि म्हणूनच स्वामी यांनी आता हायकोर्टात धाव घेतली आहे. ब्रिटनमध्ये बॅक ऑफ लिमिटेड नावाच्या एका कंपनीची दोन हजार तीन मध्ये नोंदणी करण्यात आली आहे. या कंपनीच्या संचालक यादीत राहुल गांधींचं नाव आहे आणि तसंच कंपनीचे सचिव म्हणून देखील राहुल गांधींचंच नाव आहे असा दावा सुब्रमण्यम स्वामी यांनी केलाय. दोन हजार चार साली राहुल गांधी अमेठी लोकसभा मतदारसंघातून लोकसभा निवडणूक जिंकून खासदार झाले होते. सुब्रमण्यम स्वामी यांचा हा दावा जर खरा मानायचा झाला तर राहुल गांधी ब्रिटनचे नागरिक असताना भारतात निवडणूक लढवून खासदार झाले.
सुब्रमण्यम स्वामी यांनी आणखीही काही संदर्भ दिलेत. दहा ऑक्टोबर दोन हजार पाच आणि एकतीस ऑक्टोबर दोन हजार सहा अशा दोन्हीही वेळी ब्रिटनमध्ये बॅक ऑफ लिमिटेड कंपनीचं भरलेल्या वार्षिक कर परताव्यामध्ये देखील राहुल गांधींचं नागरिकत्व ब्रिटन असंच दिलंय. त्यामुळे पुढे सतरा फेब्रुवारी दोन हजार नऊ साली पुन्हा एकदा कंपनीच्या काही अर्जांमध्ये राहुल गांधींचं नागरिकत्व हे ब्रिटिश असंच लिहिलं होतं. मात्र यात प्रश्न असा पडतो तो म्हणजे भारताचे नागरिक होण्यासाठी काय काय नियम आहेत. नागरिकत्व कायदा एकोणीसशे पंचावन्न नुसार भारताचे नागरिकत्व असलेली व्यक्ती कोणत्याही इतर देशाची नागरिक होऊ शकत नाही. तर व्यक्तीच्या जन्मानं भारताचं नागरिकत्व मिळतं. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास नंतर भारतात जन्मलेली कोणतीही व्यक्ती जन्मानं भारतीय आहे. एक जुलै एकोणीसशे सत्याऐंशी नंतर भारतात जन्मलेल्या व्यक्तीच्या जन्माच्या वेळेस त्यांची आई किंवा वडिलांपैकी कोणीही एक भारताने नागरिक असतील तर त्यांनाही नागरिकत्व मिळेल अशी या कायद्यात तरतूद आहे. दुसऱ्या तरतुदीमध्ये वंश किंवा रक्त संबंधावरती नागरिकत्व मिळतं. म्हणजेच काय, तर एखाद्या व्यक्तीचा जन्म हा भारताबाहेर झाला असेल तर त्याच्या जन्माच्या वेळेस त्याच्या आई वडिलांपैकी कोणीही एक भारताचे नागरिक असणं आवश्यक आहे. त्यानुसार राहुल गांधी हे भारताचे नागरिक आहेत, पण जर त्यांचं नागरिकत्व रद्द करायचं झाल्यास तेही करता येतं. जर एखाद्या व्यक्तीने स्वतःहून दुसऱ्या देशाचं नागरिकत्व स्वीकारलं तर त्यांचं भारतीय नागरिकत्व हे संपुष्टात येतं. त्यामुळे स्वामी यांचा दावा खरा समजला तर राहुल गांधींचं नागरिकत्व रद्द सुद्धा होऊ शकतं आणि राहुल गांधी भारतात कोणतीही निवडणूक लढवू शकणार नाहीत. आणि जर निवडणूक लढवायची असेल तर त्यांना कोणतं तरी एक नागरिकत्व स्वीकारावं लागेल, म्हणजेच ब्रिटन किंवा भारतीय. पण हा मुद्दा आता उपस्थित होण्याचं नेमकं कारण काय, तर यंदाच्या लोकसभा निवडणुकांदरम्यान राहुल गांधींनी सत्ताधारी भाजपा विरोधात अनेक आक्रमक भूमिका घेतल्याचं पाहायला मिळालं. भारत जोडो यात्रेपासून त्यांनी सातत्यानं आपली भूमिका मांडली. निवडणुकीच्या आधी राहुल गांधींची खासदारकी सुद्धा काही काळासाठी ही रद्द करण्यात आली होती. नंतर त्यांच्या बाजूने निकाल लागला आणि त्यांची खासदारकी त्यांना पुन्हा एकदा देण्यात आली. आता राहुल गांधी लोकसभेतील विरोधी पक्षनेते. नुकत्याच संपलेल्या अधिवेशनात त्यांनी सरकारवरती परखड शब्दात हल्लाबोल केला. मागच्या काही दिवसांचा विचार करायचा झाल्यास आगामी विधानसभेत काँग्रेस पक्षाचं आणि पर्यायानं राहुल गांधींचं लक्ष विचलित करणं हा यामागचा उद्देश असू शकतो. तर जनतेच्या मुद्द्यांपासून लक्ष भरकटावं यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींचा हा खटाटोप सुरू असल्याचं राहुल गांधी म्हणतायत. त्यामुळे राज्यात लोकसभेनंतर आता विधानसभेसाठी राजकीय लढाई सुरू असताना उभं ठाकलेलं हे नवं संकट राहुल गांधींना अडचणीत आणणार की विरोधकांचा हा बार फुसका ठरणार? तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की कळवा आणि LagavBatti YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.